दादा आणि सुजाता ताई, अं, तुमचं लव्ह मॅरेज आहे, तर कशी झाली ही सुरुवात आणि कशी ती पहिली कळी खुलली, त्याबद्दल मला आकाश दादा तुमच्याकडनं ऐकून घ्यायचं आहे.
पहिली कळी ही म्हणजे सुरुवात ही आमची ॲक्च्युली आम हिचं जे माहेर आहे आणि माझ्या वडिलांची जी सर्व्हिस आहे, तर ही एकाच गावामध्ये झालेली आहे, जवळपास वीस वर्ष. तर ही सुरुवात ही तिथून झालेली आहे गावातनं.
त्यावेळेस पहिल्यांदा ताईला बघितलं त्यावेळेस तुमची काय रिएक्शन होती, की का वाटलं की मला हीच बायको पाहिजे माझ्या आयुष्यात की असं?
नाही, त्यावेळेस नव्हतं वाटलं.
मग कधी वाटलं ते, कधी कधी वाटलं?
ॲक्च्युली ही डिप्लोमासाठी इथं आलेली होती, आपलं इंजिनिअरिंग कॉलेज, इंजिनिअरिंगसाठी आपलं जे एन ई सी कॉलेजला.
हा हा
तर याची सुरुवात ही तिथूनच झालेली.
पहिलं डेट कधी झालं?
पहिलं डेट ॲडमिशनला आल्यानंतरच.
हा, म्हणजे तुम्ही इकडे डेटवरच ऍडमिशन केलं.
डेट हां.
<laughs> आता तुमच्या दोघांमध्ये भांडण झालं तर सगळ्यात आधी सॉरी कोण म्हणतं?
मी.
<laughs> ते म्हणावंच लागतं, नाही तर संध्याकाळी जेवायला भेटत नाही. <laughs> मला शॉपिंगला जायचंय, शॉपिंगला जायचंय आणि दादांकडनं पैसे घ्यायचे, परंतु ते पैसे देत नाहीयेत शॉपिंगसाठी, तर तुम्ही त्यांना कसं मनवता?
मला पासवर्ड माहिती आहे त्याचा.
<laughs> पासवर्ड मध्ये पूर्ण अकाउंटच आपल्याकडे, म्हणजे टेन्शन घेण्याची काही गरज नाही.
हां.
चला दादा, तुम्ही आताच सांगितलं की तुम्हाला एक मुलगा आहे जो तीन वर्षाचा आहे आणि त्याचं नाव तुम्ही आर्या ठेवलं, तर आर्या नाव का ठेवलं आणि याच्या मागील काय कारण आहे?
ॲक्च्युली आम्ही दोन नाव डिसाईड केली होती, एक अगस्त्य आणि एक आर्या. कारण अ, तिला ॲक्च्युली नाव ठेवायचं होतं, माझं नाव जसं आकाश आहे तसं तिला आपासूनच सुरुवात होणारे नाव ठेवायचे होते. तर आम्ही अगस्त्य किंवा आर्या डिसाईड केलं होतं. तर आम्ही ज्यावेळेस अ, बाळाचं अ, बारसं केलं त्यावेळेस आर्या ठेवलं.
आकाश दादा, तुम्हाला सगळ्यात जास्त राग आल्यावर तुम्ही काय करता?
रिॲक्ट तर करतोच, पण सहसा तर रूममध्ये जात असतो मी, शांत बसतो.
रूम मध्ये जाऊन धडका घेत राहताय काय?
असं काही नाही.
किचन मधलं मास्टर शेफ कोण आहे?
सासूबाई माझ्या.
बरं, सासूबाई जर तुम्हाला एखाद्या वेळेस काळ्या तोंडाची म्हटली तर तुमच्या मनात काय रिएक्शन असतं?
Oh my god.
काही नाही, असं काही नाही वाटत मला.
नाही वाटत?
नाही.
आता समोर आहे म्हणून काय बोलताय?
समोर नाही, विचारा तुम्ही नंतर पण.
ताईचा आवडता एखादा फिल्म,
तिच्या आवडीचा फिल्म, फिल्म मोस्टली आवडत नाही तिला.
सिरियल?
सिरियल देव माणूस.
देव माणूस. <laughs> एखादा हिरो
अं, वरुण धवन.
त्यांना आवडणार एखादा हिरो?
विजय थालापती.
बर, सिरियल किंवा फिल्म बघता तुम्ही?
सीरियल नाही बघत मी. ते एक सीरियल देव माणूस.
फिल्म कधी मध्ये सिरियल फिल्म बघता?
हां.
बरं, एखाद्या विलनचा राग ज्यावेळेस येतो तुम्हाला, तर येत असतो ना कधी कधी असं वाटतं यार हा काय करतोय, तर तुमची काय इच्छा होती याच्यासोबत काय करावं तुम्ही?
हां, येतो ना. काही नाही, म्हणजे राग नाही येत. पुढे काय चालू होईल ते बघायचं असतं.
<laughs> ताईवर किती प्रेम करता आणि ते जर सिद्ध करायची वेळ आली तर काय करू शकाल?
अं, तिच्यावरती मी खूप जास्त प्रेम करतो आणि ते सिद्ध करायचं असेल त्यावेळेस मी तिला तंदूर करून खाऊ घालेन.
<laughs> तंदूर करून खाऊ घातले म्हणजे प्रेम सिद्ध होतं.
हो, प्रेम सिद्ध होत.
बरं.